कुलवंत शुराचा शूरवीराचा वीर धीर गंभीर ज्ञानी कविराजे, चहुमुलखी डंका वाजे शिवपुत्र शंभूराजे.
शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे.
शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे.
मन असे ज्याचे अलवार, हाती तलवार सिंहाची झेपा,
सिंहाची झेपा.
राजबिंडा भगवा झेंडा,
आ
राजबिंडा भगवा झेंडा, शूर सुकुमार धर्माचा दीप चंद्रमा साजे.
शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे.
शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे.
मांडला उजेड चौकडे, वाजती चौघडे यश कीर्तीचे,
यश कीर्तीचे.
धर्माचा रक्षण करता पांगली वार्ता रत्न धरतीचे,
रत्न धरतीचे. शौर्याला वंदन माझे शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे, शिवपुत्र शंभूराजे.